जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, marathimahitikendra या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, सार्वजनिक आरोग्य विभाग या विभागामध्ये आपल्याला लवकरच मोठ्या प्रमाणामध्ये पदभरती पाहायला मिळणार आहे आणि त्या संदर्भातच एक जे PDF आहे ते आपल्याला महाराष्ट्रामध्ये खूप जास्त व्हायरल होताना दिसत आहे. प्रत्येक टेलिग्राम चॅनल असेल किंवा वेगवेगळ्या यूट्यूब चॅनलवर याविषयी आपण माहिती किंवा ही PDF नक्की पाहिलेली असणार आहे. तर काय प्रिडिक्शन असेल, काय सत्य असेल या PDFच्या मागील, तर याविषयी आपण थोडीशी चर्चा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, ही एक PDF आहे. ही PDF Maharashtra वैद्यकीय वस्तू खरेदी प्रशिक्षण मुंबई अशा एक टायटल आहे आणि त्यानंतर रिक्त पदं, भरलेली पदं, सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत कार्यरत असणारे अधिकाऱ्यांचे जे काही पदं आहेत त्यांची गट अ पासून ते गट क पर्यंत जेवढी मंजूर पदं आहेत आणि भरलेली पदं आहेत यांचा तपशील जो आहे तो आपल्याला या PDFमध्ये पाहायला मिळत आहे. तर आता बघा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये कोणतीही तारीख मेन्शन नाही. ही PDF latest आहे, ओल्ड आहे का आता नवीन प्रसिद्ध झालेली आहे याबद्दल कोणतीच जी माहिती आहे ही आपल्याला मिळत नाहीये. याची पूर्ण PDF जे आहे ते जर आपल्यापैकी कोणाकडे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर तुम्ही पूर्ण PDF जी आहे ती पाठवू शकता. आता याच्यामध्ये बघा 169 80 पेजपासून जे PDFचे 4-5 पेज आहेत ते पेजच महाराष्ट्रामध्ये व्हायरल होत असल्यामुळं ही बातमी नक्की कधीची आहे, प्रसिद्ध कधी झालेली आहे याबद्दल पूर्ण शाश्वतीनं माहिती देणं आपल्याला शक्य नाही. याची जी पूर्ण PDF आहे ती PDF मिळाल्याच्या नंतर त्याच्याच आधारावर आपल्याला नक्की काय ते सांगता येईल. परंतु जर ही माहिती लेटेस्ट असेल, आत्ता इतक्यामध्ये प्रसिद्ध झालेली असेल तर यामध्ये गट क, गट ड, गट अ आणि ब सगळ्या संवर्गातील पदांविषयी माहिती यामध्ये आहे. विद्यार्थी मित्रांनो, गट अ च्या पदांचा माहिती, गट ब च्या पदांची माहिती वेळ घालवत बसण्यापेक्षा आपण डायरेक्ट गट क आणि गट ड या पदांचा तपशील जो आहे तो पाहण्याचा प्रयत्न करू.
पुन्हा एकदा ही PDF जी आहे ती ओल्ड आहे का नवीन आहे याविषयी आपल्याला कन्फर्म माहिती नाही आहे. ही PDF महाराष्ट्रामध्ये खूप जास्त प्रमाणात व्हायरल होत आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना ही PDF जी आहे ती नवीन आहे असं सांगत आहेत, तर काही जण जुनी आहे असं सांगत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ओल्ड असेल किंवा नवीन असेल याविषयी पूर्ण माहिती घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. परंतु या PDFच्या माध्यमातून काय माहिती आहे, या PDFला कशा पद्धतीनं वाचन करायचं आहे आणि कशा पद्धतीनं समजून घ्यायचं आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गट क आणि गट ड चे भरपूर जे आहेत ते एकूण 43 वेगवेगळ्या संवर्गाचे इथं पदं दिलेले आहेत. मोजके आणि महत्त्वाचे जे काही संवर्ग आहेत त्या पदांचा आधारावर मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. वेगवेगळे पद आहेत, त्या पदांपैकी बघा वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक असे वेगवेगळे पद आहेत. आता वरिष्ठ लिपिक यांचे एकूण मंजूर झालेले पद आहेत 782, तर त्यामधून 586 पदं आत्तापर्यंत भरले गेलेले आहेत. ही PDF प्रसिद्ध झाली त्या दिनांकापर्यंत. बघा विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर असा निष्कर्ष येतो की याचे 200 जे पदं आहेत ते अजून नियर बाय 200 पदं रिक्त आहेत. मग या 200 पदांपैकी विद्यार्थी मित्रांनो 70 ते 80% जागांवर जरी पदभरती निघाली तरीही जवळपास 150 प्लस जागांवर पदभरती निघू शकते. अशाच पद्धतीनं महत्त्वाचं पुढचं पद असणार आहे प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी. हे जे आहे ते सर्कल, जे आता आरोग्य विभागामध्ये लॅबोरेटरी सायंटिफिक ऑफिसर सर्कल आणि लॅबोरेटरी सायंटिफिक ऑफिसर मलेरिया असे दोन वेगवेगळे पदं आहेत. त्यापैकी वैद्यकीय अधिकारी तंत्रज्ञ हे जे पद आहे हे पद तुम्हाला उपजिल्हा रुग्णालय किंवा जिल्हा रुग्णालय या ठिकाणी पोस्टिंग मिळत असते आणि त्या पदासाठी एकूण 779 एवढे पद मंजूर आहेत, तर 650 जे पद आहेत ते भरलेले आहेत. या अनुषंगानं विद्यार्थी मित्रांनो जवळपास 140च्या जवळपास जे पद आहेत ते प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी यांचे रिक्त असू शकतात. 2023मध्ये जवळपास 160 पदांसाठी पदभरती निघालेली होती सर्कलसाठी आणि विद्यार्थी मित्रांनो या 140 मधील ऑलमोस्ट 70-75% जरी जागा भरल्या गेल्या तरीही यावेळेस 120 पदांच्या जवळपास पदभरती पाहायला मिळू शकते. त्यासारखं जे पद आहे पुढील प्रयोगशाळा सहाय्यक, त्याचं 598 एकूण मंजूर, तर 495 पदं भरलेली आहेत, म्हणजे यामध्ये सुद्धा 100 पदं रिक्त पाहायला मिळतात आपल्याला. बहुउद्देशीय कर्मचारी महत्त्वाचं पद आहे बघा, त्याला आपण MPW म्हणतो, मल्टी पर्पज वर्कर जे आहे त्यांचं पद आहे. त्याच्यामध्ये एकूण 5491 पदं मंजूर आहेत, तर फक्त 3839 पदं आत्तापर्यंत भरली गेलेली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये जर विचार केला तर जवळपास 1600 ते 1700 पदं रिक्त पाहायला मिळून येतात. म्हणजे या पदासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात पदभरती आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यानंतर बघा, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी मलेरिया जे डिपार्टमेंट आहे यांच्या अंडर प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी यांचं पद भरलं जाणार आहे. त्यामध्ये तुमच्या जे पोस्टिंग आहे ते महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील जे काही PHC आहेत, प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, त्या ठिकाणी पोस्टिंग दिली जात असते. दोघांचंही जे सर्कल आणि मलेरिया असे जे दोन वेगवेगळे लॅबोरेटरी सायंटिफिक ऑफिसरचे पद आहेत, दोघांचंही पेमेंट सारखं असतं. फरक एवढाच आहे, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी सर्कल यांची तुम्हाला पोस्टिंग जिल्हा रुग्णालय आणि उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी मिळत असते आणि मलेरियाची जे आहे ते तुम्हाला PHC लेवलला, RH लेवलला मिळत असते. तर याच्यापैकी बघा, एकूण 1978 पदं मंजूर आहेत, तर त्यापैकी 1400 पदं जवळपास भरले गेलेले आहेत. म्हणजे नियर बाय 450 ते 500 पदं याचे सुद्धा रिक्त पाहायला मिळत आहेत. 2023मध्ये जवळपास 650 पदांसाठी पदभरती निघालेली होती. आता रिक्त पदांपैकी 70-80% जर पदं भरले तर 400 ते 450 पदांसाठी पदभरती आपल्याला यावर्षीसुद्धा पाहायला मिळू शकते. त्यानंतर बघा, आरोग्य निरीक्षक 75 आणि 80% असे वेगवेगळे क्रायटेरियाचे पदं आहेत. त्यामध्ये 75% 1898 पदं मंजूर आहेत, तर 1395 पदं भरली गेलेली आहेत, म्हणजे 500 पदं रिक्त पाहायला मिळून येतात. आणि आरोग्य पर्यवेक्षक 80% जे आहेत त्याचे जवळपास 320 पदं मंजूर, तर 150 पदांच्या जवळपास पदं भरलेली आहेत आणि 150 पदं याचे सुद्धा रिकामे आहेत. त्यानंतर बघा, सगळ्यात महत्त्वाचं जे पद आहे ते अधिपरिचारिका आणि परिसेविका यांचं. विद्यार्थी मित्रांनो बघा, परिसेविकेंचे एकूण 1388 पदं मंजूर आहेत, तर 1100 पदं भरले गेलेले आहेत, म्हणजे याचे सुद्धा 200 ते 250 पदं रिक्त पाहायला मिळून येत आहेत. त्यानंतर अधिपरिचारिका स्टाफ नर्स हे जे पद आहे या पदांसाठी एकूण 9185 एवढे पदं मंजूर आहेत, तर जवळपास 7000 पदं भरली गेलेली आहेत. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, 2000 ते 2100 पदं स्टाफ नर्स या पदांसाठी सुद्धा आपल्याला रिक्त दिसून येत आहेत. म्हणजे आरोग्य विभागामध्ये स्टाफ नर्स या पदासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पदभरती पाहायला मिळणार आहे.
अशाच पद्धतीचं वेगवेगळे पदं आहेत विद्यार्थी मित्रांनो, ज्याच्यामध्ये तपशील दिलेला आहे. कशा पद्धतीनं ही PDF read करायची आहे याविषयी मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. यामध्ये अशा एकूण 43 संवर्गाचे पदं जे आहेत ते आपल्याला दिसून येत आहेत. हा रिक्त पदांचा आणि भरलेल्या पदांचा जो तपशील आहे हा आत्ता प्रसिद्ध झालेला आहे का ओल्ड आहे याविषयी आपल्याला पूर्ण शाश्वती नाही. ही PDF खूप मोठ्या प्रमाणावर सोशल मीडियावरती सर्क्युलेट होत आहे, त्यामुळं आपण याविषयी माहिती देण्यासाठीचा आजचा हा व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुनश्च एकदा जर या PDFची जर पूर्ण PDF कोणाकडे असेल, कारण हे 179 पदांपासून सुरू आहे, याच्या आधीची एक पेजपासून असणारी PDF जर आपल्यापैकी एखाद्या कोणाकडे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला नक्की द्या, जेणेकरून ही PDF नवीन आहे जुनी आहे त्याच्याविषयी पूर्ण माहिती घेऊन तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती दिली जाईल. त्यामुळं ती PDF तुम्ही मला टेलिग्राम चॅनलला सेंड करायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनं तपशील आहे. हा तपशील ओल्ड असेल नवीन असेल त्याच्याविषयी तुम्ही टेन्शन घेऊ नका, कारण आरोग्य विभागामध्ये 100% पदभरती आपल्याला पाहायला मिळणार आहे. मी सातत्यानं तुम्हाला सांगत होतो की DMER जो विभाग आहे त्या विभागामध्ये लवकरच 100% पदभरती निघणार आहे. लास्ट आणि आपले बघा चॅनलवरती मोस्ट ऑफ the video याच संदर्भात होते आणि विद्यार्थी मित्रांनो जवळपास 4 महिन्यापूर्वी आपल्याला DMERची पदभरती पाहायला मिळालेली आहे. त्याचप्रमाणे DMERची स्टाफ नर्स या पदांसाठी सुद्धा लवकरच, लवकर म्हणजे खूपच लवकर स्टाफ नर्स या पदांसाठी सुद्धा पदभरती पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये गट क संवर्गातील नियमित पदांसाठी 100% पदभरती आपल्याला पाहायला मिळणार आहे. गट ड संवर्ग जे आहे त्या ड संवर्गात पदभरती कंत्राटी होईल का नियमित होईल याविषयी सध्या आपल्याकडं क्लिअरिटी नाही आहे. त्याविषयी सुद्धा आपल्याकडं जशी माहिती येईल तसं तुम्हाला पूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न आपल्या चॅनलच्या माध्यमातून केला जाईल. विद्यार्थी मित्रांनो, आता दीपावली येत आहे, त्याच्यानंतर किंवा त्याच्या आधी तुम्हाला या पदभरत्या जे आहेत ते पाहायला मिळू शकतात. त्यामुळं तुम्ही तुमचा अभ्यास कंटिन्युअसली आणि कन्सिस्टंटली त्याचबरोबर कॉन्फिडंटली करा. मार्केटमध्ये कोण निगेटिव्हली बोलतंय, कोण कशा पद्धतीनं कमेंट्स करतंय यावर फोकस न करता तुम्ही तुमच्या स्वतःच्या अभ्यासावर फोकस करा. तुम्ही स्वतः कॉन्फिडंट राहा आणि त्या कॉन्फिडन्ससोबत फक्त आणि फक्त अभ्यास करा. यावेळेस पोस्ट तुमची 100% असणार आहे.
त्यामुळं अभ्यासाला लागा. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्याशी जोडून राहा. तुम्हाला दिलेली माहिती आवडत असेल तर व्हिडिओला आपल्या शेअर करत जा, व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, आपण एवढी डीपमध्ये माहिती सर्च करून तुमच्यासाठी घेऊन येत असतो आणि लाईक जे आहेत ते आपल्याला खूप कमी मिळत असतात. तुम्ही लाईक करत जा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत आपलं चॅनलसुद्धा पोहोचेल आणि तुमच्या लाईक्समुळं मला एक मोटिवेशनसुद्धा मिळेल. ज्या लाईक्सच्या आधारावर, त्या मोटिवेशनच्या आधारावर मी तुमच्यासाठी अशीच नवनवीन माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत जाईल. तुमचे काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये विचारा. कमेंट बॉक्समध्ये बऱ्याचशा निगेटिव्हसुद्धा कमेंट येत असतात, काही विद्यार्थ्यांचे डाऊटसुद्धा येत असतात. तशा पद्धतीनं काय डाऊट आहेत ते डाऊट्सवरती सुद्धा एखादा कॉमन डाऊट असेल तर त्याच्याविषयीसुद्धा आपण व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्यांचे डाऊटसुद्धा सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे तुमचे काही कन्फ्युजन असेल, काही डाऊट असतील तरीही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीचे सगळे PDF नोटसुद्धा मिळवण्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा नक्की जॉईन करून घ्या. धन्यवाद.